नवापूर शहरातील मंगलदास पार्क येथील श्री साईबाबा मंदिरात गुरुवारी आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन व माजी जिल्हा परिषद अध्यक्ष भरतभाऊ गावित यांनी वातानुकूलित यंत्र देऊन त्यांचे लोकार्पण सोहळा आज त्यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी त्यांच्यासह पत्नी माजी जिल्हा परिषद महिला व बालकल्याण सभापती संगीता गावित तसेच सेवानिवृत्त उपवन संरक्षण अधिकारी SR Chaudhari आणि त्यांच्या पत्नी उपस्थित होत्या. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्री साईबाबांची आरती करण्यात आली. मंदिराचे अध्यक्ष राकेशभाई राणा, सुरेश पाटील, अश्विनभाई जोशी, दीपक मंडलिक, प्रकाश खैरनार, अजय गावित, हेमंत हिंगू, अलकेश अहिरे, कृष्णा पाटील, विष्णू पाटील यांच्यासह मंदिराचे सर्व सदस्य उपस्थित होते. यावेळी भरतभाऊ गावित यांचा श्री साईबाबा मंदिराच्या वतीने सत्कार करण्यात आला. आपले मनोगत व्यक्त करताना भरतभाऊ गावित म्हणाले की, श्री साईबाबा हे श्रद्धा आणि सबुरीचे प्रतीक आहे. या मंदिरात येताना नेहमीच आत्मिक शांती मिळते. मंदिराच्या उन्नतीसाठी आणि भक्तांच्या सोयीसाठी शक्य तेवढे योगदान देणे ही माझ्या व परिवारासाठी आनंदाची बाब असून पुढेही मंदिर विकासासाठी मी सदैव तत्पर राहीन. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकाश खैरनार यांनी तर प्रास्ताविक राकेश राणा यांनी केले. आरती, भजन, कीर्तनानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
એર કન્ડિશન જેમના તરફથી આપણને પ્રાપ્ત થયું છે, ભરતભાઈજી ગાવિત, તો એમના હાથે આપણે રિમોટ દ્વારા આજનું એનું ઓપનિંગ કરીશું. લોકાર્પણ કાર્યક્રમ થશે કે આજે સાંઈબાબા માટે આ ખુલ્લું મુકાશે એસી. અને ખાસ ઉદ્દેશ્ય એ છે કે આપણા તો સાંઈબાબા મંદિરમાં ઘણા સમયથી એસીની જરૂરિયાત હતી, તે આજે પરિપૂર્ણ થશે અને સાંઈબાબાને આપણે આજથી આપણે ઠંડક આપીશું. જય સાંઈરામ.
HELLO NAVAPUR NEWSसाठी संपादक प्रमेंद्र पाटील, नवापूर, नंदुरबार.